आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे, अर्थाचे शोधू कोडे, उघडूया बंद कवाडे, फडफड बळ पंखा येई, झेप घेऊया गगनी सारे. आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे. भाषेची संगत न्यारी, गणिताची गंमत प्यारी, काढूया परिसरवारी, शास्त्राची सोबत भारी, उमलून येतील सुमनांचे सान थोरले अंकुर सारे. आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे, मधमाशांचे हुडकीत वाडे, इंद्रधनुचे शोधित कोडे, अर्थाचे शोधू कोडे, उघडूया बंद कवाडे, फडफड बळ पंखा येई, झेप घेऊया गगनी सारे. आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे.
नमस्कार, टिलीमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपल्या पृथ्वीवर अनेक प्रकारचे सजीव असतात. प्राणी, पक्षी, माणसांबरोबरच अगदी सूक्ष्मजीव देखील. या सगळ्यांमध्ये विविधता आढळते. या सगळ्या सजीवांचं वर्गीकरण केलं जातं. हे वर्गीकरण का आणि कशाच्या आधारे करतात हे आज आमचे टिलीमिली समजून घेणार आहेत. चला बघूया.
अरे भक्ती, मल्हार, कसे आहात तुम्ही?
मस्त.
मी पण मस्त.
ताई, मी काल आहे ना दोन रोपं लावली.
कुठली रोपं?
एक गुलाबाचं लावलं आणि एक मोगऱ्याचं.
मोगऱ्याचं आणि गुलाबाचं. आणि त्याची तुला जात वगैरे माहिती आहे कुठली होती?
नाही.
म्हणजे बघ, मोगऱ्याचं असं एक असतं ते टोकेरी पाकळ्यांचं असतं, दुसरं एक असं गोलाकार असतं. अशा बऱ्याच जाती आहेत मोगऱ्याच्या फुलांमध्ये. तर माहिती आहेत तुला?
एवढं नाही माहित मला.
मग ते फुल आल्यावर तूच मला सांग ओळखून की कुठली जात आहे ती.
हो.
ताई, प्राण्यांमध्ये पण असे वेगळ्या वेगळ्या जाती असतात?
भरपूर चिक्कार. तुला समुद्रातले प्राणी माहिती आहेत का? म्हणजे मासे वगैरे बरेच असतात ना?
हो.
तर भरपूर म्हणजे भरपूर असतात जाती. तर ह्याच विविधतेला आपण जैवविविधता असं म्हणतो, जी प्राण्यांमध्ये, वनस्पतींमध्ये, म्हणजे सगळ्याच सजीव प्राण्यांमध्ये किंवा सजीवांमध्ये असते. मग आपण सजीवांचं वर्गीकरण बघूयात. काय रे हे मल्हार?
सजीव.
हे काय?
सृष्टी 5 प्राणी.
बरोबर. मग आपण सगळे कोण आहोत बरं?
प्राणी.
बरोबर, पण आपण आहोत मानव प्राणी.
हम्म.
म्हणजे आपण ह्या सृष्टीमध्ये मोडतो, सजीव प्राणी पण मानव प्राणी.
हम्म.
आता आपण एकपेशीय आहोत का बहुपेशीय आहोत?
बहुपेशीय.
बहुपेशीय.
म्हणजे अनेक पेशींचे बनलेलो आहोत. काय ठेवलं मी?
बहुपेशीय.
बरोबर, मानव प्राणी हे बहुपेशीय आहेत. आणि ह्या ज्या पेशी असतात ह्याच्यामध्ये केंद्रक असतं का नसतं?
असतं.
असतं.
बहुपेशीय. आणि काय ठेवलं पाहिजे आपण?
केंद्रक दिसणारे.
केंद्रक दिसणारे, म्हणून आपण त्याला म्हणतो
दृश्य केंद्रकी.
दृश्य केंद्रकी.
हम्म.
मानव प्राणी बहुपेशीय असतात आणि दृश्य केंद्रकी असतात, म्हणजे प्रत्येक पेशीमध्ये केंद्रक असतं.
हम्म.
आता असे अजून काही बहुपेशीय सजीव आहेत, बघायचे आपण?
हो.
हो.
मग आता तुम्हाला माहितीच आहे, हिरवळ दिसतीये आपल्याला आजूबाजूला, ते म्हणजे काय?
वनस्पती.
बरोबर. काय ठेवलंय?
सजीवसृष्टी 4 वनस्पती.
बरोबर, वनस्पती. आता वनस्पती आणि प्राणी यांच्यामध्ये काय फरक आहे?
प्राणी हलू शकतात.
बरोबर. अजून?
वनस्पतींमध्ये कुठली तरी भित्तिका असते असं ऐकलंय.
अगदी बरोबर. पेशी भित्तिका असते, म्हणजे पेशीला एक आवरण असतं, त्याला आपण भित्तिका म्हणतो.
हां.
ते का ताई?
कारण त्या इतक्या सगळ्या ऋतूंमधून जात असतात, तर त्यांना स्वतःच्या संरक्षणासाठी पेशी भित्तिका लागते. आता आपण ह्याच्याही आधी येणारी अशी एक सृष्टी बघणार आहोत. तर पावसाळ्यात एक असं काहीतरी वेगळंच आपल्याला दिसतं, म्हणजे आपण त्याला कुत्र्याची छत्री म्हणतो.
मशरूम.
बरोबर. ही जी आहे मशरूम ज्याच्यामध्ये येतात त्या सृष्टीला आपण कवके म्हणतो. यामध्ये सगळ्या प्रकारच्या म्हणजे आळंबी आपण म्हणतो, मशरूम किंवा बुरशी वेगवेगळ्या प्रकारची, ही सगळी येते. मग आता आपण ह्याचं एखादी प्रतिकृती बघूया.
हो.
हे काय सांगा?
हे ब्रेड आहे.
ब्रेड आहे. आणि आपण जर ब्रेड असाच थोडासा ओला करून एका पिशवीमध्ये ठेवला आणि एका दमट जागी ठेवला तर त्याच्यावरती काय येते माहिती आहे का तुम्हाला?
बुरशी.
बरोबर. आता हे आहे, बघा बरं काय आहे?
बुरशी दिसतेय.
कशी दिसतीये बुरशी आणि त्याचा रंग काय आहे?
त्या बुरशीचा रंग असा थोडा हिरवट आहे आणि त्याच्यावर अशी छोटी छोटी सूक्ष्म केस आली आहे, त्या प्रकारे दिसतंय ते.
दिसतायत, बरोबर. मग हे जर आपण मोठं करून बघितलं, सूक्ष्मदर्शिकेखाली जर बघितलं तर कसं दिसेल? आवडेल का तुम्हाला बघायला?
हो.
हो.
तर आता आपण बघूयात मोठं मॉडेल. काय काय दिसतंय बरं ह्याच्यात?
ह्याच्यात वर असं झाडांसारखे आलंय ते दिसतंय त्याचं देठ.
बरोबर, म्हणजे खाली थोडंसं मुळांसारखं आहे आणि नंतर मग एक देठ आहे आणि मग वरती एक असं पिशवीसारखं काहीतरी आहे. या पिशवीला बीजाणूधानी म्हणतात आणि ह्याच्यामध्ये असंख्य बीजाणू असतात. मग ही पिशवी फुटते, बीजाणू असे हवेमार्फत सगळीकडे पसरतात आणि मग ते असेच दुसऱ्या पावाच्या तुकड्यावरती जाऊन किंवा दुसऱ्या कुठल्या अन्नपदार्थांवर जाऊन बसतात आणि मग अजून स्वतः परत वाढतात त्याच्यावरती. पण मग तुम्हाला काही प्रश्न पडतोय का की पावच का किंवा अन्नपदार्थच का?
हो ताई, कारण मी कधीच ही अशी जमिनीवर उगवताना बघितली नाहीये.
पण आपण जी कुत्र्याची छत्री बघतो ती तर झाडाच्या खाली असते ना, मग तिथे काही असतं का? तिथे असतो कुजलेला पालापाचोळा.
नाही.
तर ही जी बुरशी असते ही कुजलेल्या वनस्पतींवरती, कुजलेल्या प्राणी अवशेषांवरती वाढते, म्हणून हिला आपण म्हणतो मृतोपजीवी किंवा परजीवी. सो कवके जी असतात ही सगळी मृतोपजीवी आहेत, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः बनवू शकत नाहीत. वनस्पतींमध्ये काय बरं?
वनस्पती स्वतःच अन्न स्वतः बनवतात.
बरोबर. आणि प्राणी?
प्राणी परावलंबी असतात.
बरोबर, परपोषी असतात, त्यामुळे त्यांना अन्नपदार्थांसाठी दुसरीकडे जाऊन आणि अन्न मिळवावं लागतं. आता आपण जे बघितलेत ते आहेत सजीव सृष्टी, दृश्य केंद्रकी, त्याच्यामध्ये असणारे बहुपेशीय. बहुपेशीयमध्ये ह्या तीन सृष्टी, मानव प्राण्यापासून सुरुवात केली आणि आलो आता आपण कवकांपर्यंत. आता हे आहेत बहुपेशीय. तसे एकपेशीय बघायचे?
हो.
हो.
एकपेशीय इथे ठेवते आणि हे काय लिहिलंय बरं ह्याच्या खाली?
सृष्टी 2 प्रोटेस्टा.
बरोबर. आता प्रोटिस्टा हा जो वर्ग आहे ह्या वर्गामध्ये एकपेशीय सजीव असतात, म्हणजे एकाच पेशीने बनलेले. मग आता प्रोटिस्टाचं एक उदाहरण बघायचं.
हो.
हो.
त्याचं उदाहरण आहे पॅरामेशियम. काय काय दिसतंय ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये असं काहीतरी नारंगी रंगाचं दिसतंय.
बरोबर, ते आहे केंद्रक. आता आपण बघितलंच आहे की केंद्रक असलेले म्हणजे दृश्य केंद्रकी आहेत आणि एकपेशीय आहेत.
तर प्रोटिस्टा ह्या सृष्टीमध्ये येणारे सगळे सजीव असेच असतात, एकपेशीय आणि दृश्य केंद्रकी. अजून
आणि ताई, हे खड्ड्यासारखं काय आहे?
ते ना त्याचं तोंड आहे, तिकडनं ते दुसरे शेवाळ किंवा सूक्ष्म शैवाल असं खातं पटापट आणि ते आतमध्ये कुठेतरी असं भरून ठेवतं. अजून काय काय वाटतंय तुम्हाला?
आणि हे असं त्याच्यावर असं रेषा रेषा काय आहेत?
हे केसा केसांसारखं जे दिसतंय ह्याला रोमके म्हणतात, ज्यामुळे हालचाल करायला सोपं पडतं. ते ह्याच्या आधी काय असेल बरं? म्हणजे दृश्य केंद्रकी झालं, एकपेशीय बहुपेशीय मधले आपण बघितले, आता ह्याच्याही आधीचे असे कुठले असतील? हे आहेत केंद्रक असलेले. मग दुसरा प्रकार काय असू शकेल?
केंद्रक नसलेले.
केंद्रक नसलेले.
बरोबर. आता हे काय ठेवलंय?
आधी केंद्रकी.
आधी केंद्रकी म्हणजे केंद्रक नसलेले. आता केंद्रक नसलेल्या सजीवांमध्ये फक्त एकाच प्रकारचे असतात, तर ते असतात
एकपेशीय.
एकपेशीय, एकाच पेशीने बनलेले. आणि त्याच्यामध्ये हे काय उदाहरण लिहिलंय बघती?
सृष्टी 1 मोनेरा.
मोनेरा. आता मोनेरा ह्या सृष्टीमध्ये छोटे छोटे जीवाणू जे अगदी सूक्ष्मदर्शकाखाली दिसतात ते आपल्याला बघायचं आहे. ही जी मोठी प्रतिकृती आहे ही शास्त्रज्ञांनी अभ्यास करून बनवलेली आहे, पण खरं मोनेरा सृष्टीमधले जे जीवाणू असतात ते आपण सूक्ष्मदर्शिकेखालीच बघू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये काय काय दिसतंय बरं?
इथे काहीतरी निळं निळं दिसतंय.
हे जे निळं आहे ह्याला आपण केंद्रकाभ म्हणतो. आधिकेंद्रिकी पेशींमध्ये आपल्याला केंद्रकाभ दिसतं, म्हणजे काय? पटलबद्ध केंद्रक नाहीये, पण केंद्रकाभ म्हणजे फक्त DNA दिसतो. तर ह्या अशा जीवाणूंमध्ये पटलबद्ध केंद्रक पण नसतं आणि पटलबद्ध अंगके पण नसतात. तुम्हाला दही आवडतं का खायला?
नाही.
नाही,
नाही आवडत? मग ताक?
हो, आवडतं.
मला नाही आवडत.
बरं, मग ताकाची जर आपण छोटासा एक थेंब घेतला आणि तो काचपट्टीवरती ठेवला आणि त्याला आपण मिथिलीन ब्ल्यू नावाच्या रंजकाने जर थोडासा रंग दिला आणि मग ती काचपट्टी आपण सूक्ष्मदर्शिकेखाली जर बघितली तर त्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलाय नावाचे जीवाणू दिसतात. ते जीवाणूसुद्धा असेच दिसतात, लंबगोलाकार. आता तुम्हाला माहिती आहे का की प्राणी वनस्पती आपण बऱ्याच बघितल्या, म्हणजे आपण वर्गीकरण त्याच्याचसाठी केलं, पण ह्याच्यामध्ये सर्वात जास्त संख्येने मिळणारे असे असतात ते सूक्ष्मजीव. तर आता आपण सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण बघूयात.
हो.
हो.
आता हे ठेवलंय
सूक्ष्मजीव.
सूक्ष्मजीव. आता ह्याच्यामध्ये काय असेल बरं? जसं आपण मगाशी बघितलं, सजीव सृष्टीमध्ये दोन महत्वाचे पहिल्यांदी गट होते. कुठले होते ते?
आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी.
बरोबर. तसंच ह्याच्यामध्ये पण दोन आहेत, म्हणजे केंद्रक नसणारे आणि दृश्य केंद्रकी. म्हणजे ह्याच्यामध्ये असलेलं केंद्रक हे अगदी मूळ प्रकारचं केंद्रक आणि ह्याच्यामध्ये पटलबद्ध केंद्रक. आता आदी केंद्रकीमध्ये कुठले प्रकार असतात ते बघूयात.
जीवाणू.
जीवाणू म्हणजे ज्याला आपण सगळे बॅक्टेरिया असं म्हणतो ते येतात जीवाणूमध्ये. आणि दृश्य केंद्रकीमध्ये
आदिजीव.
आदिजीव, नंतर
कवके.
आणि अजून एक
शैवाले.
शैवाले. बरोबर. म्हणजे आता सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण कसं केलंय?
आधी आदिकेंद्रकी आणि मग दृश्य केंद्रकी.
नंतर आदिकेंद्रिकी खाली,
जीवाणू.
दृश्य केंद्रकी खाली.
आदिजीव, कवके आणि शैवाले.
बरोबर. आता आपण ह्या सगळ्याची उदाहरणं सूक्ष्मदर्शिकेखाली बघायची का?
हो.
हो.
आवडेल तुम्हाला?
हो.
माझ्याकडे काही काचपट्टी आहेत, त्याच्यावरती ते ते सॅम्पल घेऊन तयार केलेलंच आहे. तर बघायचं का?
हो.
हो.
बरं, आता हे आवरून घेऊयात आधी. आता मी पहिल्यांदा तुम्हाला ह्या फुटपट्टीवरती थोडीशी गंमत सांगणार आहे. तर तुम्हाला ह्याच्यामधला अगदी सर्वात छोटा जो भाग दिसतोय त्याला काय म्हणतात?
त्याला
मिलीमीटर.
मिलीमीटर. बरोबर. मग मिलीमीटर म्हणजे केवढूस आहे?
एकदम छोटा आहे.
अगदी छोटा, म्हणजे अगदी एक नख तुमचं बसेल एवढं.
हो.
हो.
बरोबर की नाही? आता ह्या 1 मिलीमीटरचे जर तुम्ही 1000 भाग केलेत तर त्याच्यातला जो एक भाग असतो त्याला आपण 1 मायक्रॉन म्हणतो. त्याला यू सारखंच दिसणारं एक चिन्ह असतं, त्या चिन्हाला म्यू असं म्हणतात. ओके, सो त्याला म्हणतात 1 मायक्रॉन.
पण मग एवढं छोटं एकक कसं मोजणार?
म्हणूनच आपण काय वापरतो? सूक्ष्मदर्शिका वापरतो. कारण आपल्याला दिसणारे सगळे जे जीवाणू आहेत, सूक्ष्मजीव आहेत, हे सगळे आपल्याला सूक्ष्मदर्शिकेचा वापर करूनच बघावे लागतात. आणि काही तर आपल्याला संयुक्त सूक्ष्मदर्शिकेखाली पण दिसत नाहीत, ज्याला आपण इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकाच वापरू शकतो. जसे की आहेत विषाणू, तर त्याच्यासाठी तर आपल्याला इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकाच लागते. तर आता आपल्याकडे संयुक्त सूक्ष्मदर्शिका आहे, ती आपण बघूयात.
ही आहे सूक्ष्मदर्शिका. आता ह्याची आपण रचना बघूयात. हे आहे नेत्रभिंग. इथे आपण जवळ डोळा ठेवून बघतो म्हणून आपण ह्याला म्हणतो नेत्रभिंग. हे असं काढून पण बघू शकतो. ही सगळी जी वेगवेगळी भिंग दिसत आहेत ना, जी आपण फिरवू शकतोय, ह्याला आपण म्हणतो वस्तुभिंग. कारण ह्याच्या खाली आपल्याला जी बघायची आहे ती वस्तू आपण ठेवतोय. आपली वस्तू म्हणजे काय?
सूक्ष्मजीव.
बरोबर, जे काचपट्टीवर असतात ते सूक्ष्मजीव. त्यामुळे इथे आपण काचपट्टी ठेवणार आहोत. काचपट्टीला पकडण्यासाठी हा एक चिमटा आहे आणि इथे खाली आहे प्रकाशाचा स्रोत. मग आपल्याला जर हलवायचं असेल आणि थोडंसं फोकस करायचं असेल तर इथे साईडला असे नॉब दिलेले आहेत जे आपण फोकसिंगसाठी वापरतो. तर आता आपण पहिल्यांदी कुठला बघितलेला सूक्ष्मजीवांमधला?
जीवाणू.
जीवाणू.
बरोबर. आता जीवाणूमध्ये असंख्य आकार आहेत. काही आहेत गोलाकार, काही आहेत दंडगोलाकार, काही आहेत सर्पिलाकार. तर त्याच्यामधले आपण काही बघूयात. आता ही मी ठेवली आणि ही मी बरोबर मधोमध आणली. ही अशी असली पाहिजे की जी बरोबर प्रकाश स्रोताच्या खाली असली पाहिजे, म्हणजे मध्यभागी ती वस्तू असली पाहिजे. मग मी हा प्रकाश स्रोत सुरू केला आहे. आता मला ह्याच्यामध्ये छोटे छोटे असे गोलाकार जीवाणू दिसत आहेत. तू घेशील बघून?
हो.
तुझ्या डोळ्यामध्ये आणि त्या भिंगामध्ये व्यवस्थित अंतर राहू देत, ज्याच्यामुळे तुला दिसेल. दिसतंय का?
हो, खरंच की.
हो, गोल गोल दिसतायत.
बरं, आता आपण दुसरी बघायची का?
हो.
हो.
सर्पिलाकार जीवाणूची. आता मला ह्याच्यामध्ये सर्पिलाकार जीवाणू दिसत आहेत. हे बघ, तू पण बघ, कसे दिसत आहेत ग?
हो, ते असे वेटोळ्या वेटोळ्यासारखे दिसतायत.
नागमोडी दिसतायत.
बरोबर, या नागमोडी वळणासारखी दिसणाऱ्यालाच आपण सर्पिलाकार असं म्हणतो. आता आपण पुढचं बघूयात. काय होतं बरं पुढचं सूक्ष्मजीवांच्या वर्गीकरणात?
आदिजीव.
बरोबर, त्याच्यातली आपण पहिली बघूयात एंटामिबा, ज्याने आपल्याला आमांश होतो माहिती आहे? पोटामध्ये दुखतं आणि आमांश म्हणतो आपण त्याला, तर तो होतो ह्या जीवाणूमुळे.
हम्म.
दिसतंय का असं गोलाकार?
हो.
हो, असे गोल गोल दिसतात.
आणि आता आपण पुढचा बघणार आहोत. मगाशी आपण ती प्रतिकृती बघितलेली बघा, चपलेसारखा आकार असलेली पॅरामेशियमची,
हा.
हो.
तर त्याची पण काचपट्टी आपण बघूया. हे पण येतं कशामध्ये? आदिजीव. आणि मगाशी प्रतिकृतीमध्ये दिसलेलं तसंच दिसतंय का ते पण बघून घे.
हो, अगदी तसंच दिसतंय.
आता हे जे आपण बघितलं हे आदिजीव मधलं उदाहरण होतं पॅरामेशियम. मग ह्याच्या नंतरचं काय होतं?
त्याच्यानंतर कवके होते.
बरोबर. मग आता आपण कवकांमधलं एक उदाहरण बघूयात. मगाशी बघा आपण एक पावावरची बुरशीची प्रतिकृती बघितलेली,
हो.
हो.
तर तशीच एक काचपट्टी आहे आपल्याकडे, ती आपण बघूया. मगाशी आपण त्याच्यावरती बीजाणूधानी नावाची एक पिशवी बघितलेली
हो, दिसतात.
आणि छोटे छोटे बीजाणू दिसत आहेत का बाहेर पडलेले?
हो, दिसतायत.
आता कवकांच्या नंतर काय होतं ते सांगा.
शैवाले.
बरोबर. मग त्या शैवालांमधली काही उदाहरणं माहिती आहेत का तुम्हाला?
नाही.
मग माझ्याकडे आता त्याच्या काही प्रतिकृती आहेत. ही प्रतिकृती आहे स्पायरोगायरा नावाच्या शैवालाची. आता हे शैवाल जे आहे हे सूक्ष्मदर्शिकेखालीच बघता येतं, ही फक्त प्रतिकृती आहे. मग आता सांगा बरं मला की सूक्ष्मजीवांच्या वर्गीकरणात आपण अगदी पहिल्यांदा काय बघितलं?
आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी.
बरोबर. मग नंतर आधी केंद्रकीमध्ये काय बघितलं? जीवाणू. मग त्याच्यानंतर दृश्य केंद्रकीमध्ये आपण तीन प्रकार बघितले.
आदिजीव, शैवाले आणि कवके.
बरोबर बरोबर. आदिजीव, शैवाले आणि कवके. तर हे झालं सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण. पण आता सूक्ष्मजीवशास्त्रातच एका अशा जीवाचा अभ्यास होतो जो सजीव पण नाही आहे आणि निर्जीव पण नाही आहे, म्हणजे तो सजीव आणि निर्जीव यांच्या सीमारेषेवरती आहे, तो म्हणजे विषाणू. तर विषाणूचं पण मी एक मॉडेल आणलेलं आहे. हा आहे HIVचा विषाणू. आता ह्या विषाणूमध्ये केंद्रक असं काहीच नसतं, पण RNA किंवा DNA असतो आणि ह्या RNA आणि DNAला प्रथिनाचं आवरण असतं. तर हा विषाणू नक्की काय करतो? तर आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर आपली प्रतिकारक शक्ती कमी करतो. असेच असंख्य विषाणू आहेत जे वेगवेगळ्या वनस्पतींना आणि प्राण्यांना सुद्धा रोग निर्माण करू शकतात.
मग समजलं का तुम्हाला आजचं सजीवांचं वर्गीकरण आणि सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण?
हो.
मग तुम्ही नंतर अजून एक एक वेगळं उदाहरण शोधून काढा. म्हणजे आज आपण जे वर्गीकरणामध्ये बघितलेलं आहे ती आपण एक एक उदाहरणं बघितली आहेत, ज्याच्यामध्ये बऱ्याच प्रतिकृती होत्या, काही काचपट्टी सूक्ष्मदर्शिकेखाली बघितल्या. तशीच अजून प्रत्येक वर्गामध्ये किंवा प्रत्येक सृष्टीमध्ये अजून बरीच उदाहरणं आहेत, तर ती तुमच्या पाठ्यपुस्तकात तुम्हाला नक्की मिळतील, ती तुम्ही नक्की लिहून काढा.
हो.
हो.
आजच्या भागात शिकलेले सजीव आणि सूक्ष्मजीवांचे प्रकार तुम्ही नक्की छान समजून घेतले असतील. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला जरूर कळवा. आमची वेबसाईट आहे tilimili.mkclkf.org. आनंददायी शिक्षणासाठी बघत रहा टिलीमिली.